महाराष्ट्र राज्यातील ऊसतोड मजुरांच्या तोडणी आणि वाहतूक भाववाढीच्या आंदोलनामध्ये माजी मंत्री पंकजाताई मुंडे आणि आमदार सुरेश अण्णा धस यांच्या अथक प्रयत्नातून वाढीव भाव मिळण्यासाठी आमच्या सर्व संघटनांना मोलाची मदत झाल्यानं या दोन्ही नेत्यांनी मोठं योगदान लाभलंय. लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड संघटनेचे अध्यक्ष सुखदेव सानप गेल्या 4-5 वर्षांपासून ऊसतोड मजूर वाहतूकदार संघटनेच्या वतीनं वेगवेगळी भाववाढीसाठी आंदोलने उभी केली, परंतु साखर संघाकडून आणि कारखानदाराकडून पाहिजे त्या प्रमाणात भाववाढ न मिळाल्याने ऊसतोड मजुरांमध्ये नैराश्य निर्माण झाले आणि दरम्यानच्या काळामध्ये ऊसतोडणीमध्ये जाणाऱ्या मजुरांचा कल कमी झाल्यानं कारखानदारी अडचणीत आल्याचे चित्र दिसू लागल्यानंतर आम्ही यावर्षी माजी मंत्री पंकजाताई मुंडे आणि आमदार सुरेश अण्णा धस यांच्याशी संपर्क करून या महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधून ऊसतोडणीला मजूर गेल्यानंतर आम्ही आंदोलन उभा करण्याचा निर्णय घेतला. दरम्यानच्या काळात या नेत्यांनी साखर संघाची आणि कारखानदाराची त्याचबरोबर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याशी संवाद साधून ऊसतोड मजुरांची भाववाढ आणि मुकादमांचे कमिशन त्याचबरोबर वाद्य वाहतूकदारांची भाववाढ करण्याबाबत सविस्तर चर्चा झाली आणि तातडीची बैठक बोलावून या बैठकीमध्ये 34%ची भाववाढ घोषित झाल्यानंतर आमचे सर्व ऊसतोड मजूर, मुकादम, वाहतूकदार यांच्या चेहऱ्यावर काही प्रमाणामध्ये समाधान निर्माण झाल्याचं आहे. या सगळ्या चळवळीमध्ये राज्यातील आठही संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय राहून आम्ही सर्वांनी हा लढा लढत असताना या लढ्यामध्ये आम्हाला ताईसाहेब आणि अण्णासाहेब यांची मोलाची मदत झाल्यामुळे हे आंदोलनाचे यशस्वी झाले आणि गोरगरीब दीनदुबळ्या ऊसतोड मजुरांना न्याय मिळाल्याचं एक आम्हाला वेगळं समाधान, असे प्रतिपादन ऊसतोड संघटनेचे अध्यक्ष सुखदेव अण्णा सानप यांनी सौताडा ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या सत्कार समारंभ प्रसंगी उद्गार काढले. यावेळी कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती किरण शिंदे पाटील, सरपंच पुत्र बाळासाहेब घुले, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.